तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे वार गुरुवार, तारीख एक मिनिट आपण बघून सांगतो, दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि वार गुरुवार आहे. तर आता सगळ्यात पहिले जायचं आपल्याला कटिंग दाढी करायला, कारण आपण ट्रिपला चाललो तर जरा अवतार बिवतार जरा चांगला असो. तर कटिंग दाढीला कुठं जातो आपण? कटिंग दाढीला जसं मला माहिती आहे आपले जगताप निलेश भैया कडे जातोय. तर बुलेट काढली, तर आता डायरेक्ट भेटूया स्टँडवर. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया स्टँडवर. तर मित्रांनो, मस्त आवरून झाली, कटिंग बिटिंग केली, एकदम खतरनाक लुक दिसतोय आपला आता अजून. तर आता आपण चाललोय सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करायला. आणि त्यातलं एक महत्त्वाची गोष्ट आहे की मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर परत बॅक आलेलो आहे, कारण इंस्टाग्राम आपण रील्स सोडायला लागलो. तर मित्रांनो, जाऊन आय डीला आपल्याला प्रेम द्या भरपूर. इथं कुठंतरी I D mention करा, Aakash sindhi vlogs, Aakash sindhi vlogs आपल्या यूट्यूबचं आहे, सॉरी Aakash Sindhi official म्हणून I D आपली इंस्टाग्रामवर जाऊन पटकीनी आपल्याला लाईक करा आणि फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करत राहा. तर मित्रांनो, तुमचं सपोर्टची गरज आहे. कारण लय जण मला म्हणायला लागले, आज मला एक जण म्हणलं की तू एवढं इफेक्ट देतोय, काय तुला काय भेटते, कोण काय तुला देते का, काय कशाला करतोय काय? मी म्हणलं मा-, मला आवडते म्हणून मी करतोय, बाकीचे मी काय पैशासाठी नाही करत, कारण देवाने आपल्याला भरपूर दिले, त्यामुळे आपण देवाचं कोणासाठी काय करत नाही, पैशासाठी तर अजिबात करत नाही. त्यातला गुरुपौर्णिमा आहे, तर जेवढे माझे गुरु आहेत मागं पुढं भविष्यात जे एवढे गुरु, सगळ्यांना गुरुपौर्णिमा हार्दिक शुभेच्छा. गुरु म्हणल्यावर एक वेगळेच डोक्यात असे विचार येतात की नेमकं गुरु म्हणू कोणाला, कोणाला नाही म्हणू. ज्याने आपल्याला शिकवलं त्याला गुरु म्हणू की ज्याने आपल्याला शिकून धोका दिला त्याला गुरु म्हणू. तर न काय बोलता, ज्याला कळाय त्याला कळलं, ज्याला नाही कळतं पोगो बघा जाऊन. तर मित्रांनो चला सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबे दर्शन करायचं. चला म्हणजे नाही भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
अरे ये बहुत पागल है, देखो भैया, बहुत बड़े बड़े पागल आ गया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र. आता बट.